तर आज आपण एकदम चटपटीत आंबट गोड आणि तिखट चवीची kairichi dal कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धी वाटी भिजवलेली चण्याची डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेते. ही डाळ मी स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून कमीत कमी चार तास आणि जास्तीत जास्त पाच ते सहा तास ही भिजत ठेवायची आहे. त्यानंतर यातील पाणी जे काही आहे ते पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही डाळ घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे, एक साधारणतः दोन चमचे घालते. याने खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे जेव्हा केव्हाही बनवाल त्यावेळी ओलं खोबरं नक्की घाला. त्यानंतर यामध्ये किसलेली कैरी घालायची आहे. मी येथे तोतापुरी कैरी घेतली होती, त्यातील मी अर्धी कैरी किसून घेतलेली आहे. त्यातील थोडा भाग मी आता यामध्ये घालते आणि थोडासा भाग मी बाजूला ठेवून दिलेला आहे, तो मी नंतर यामध्ये घालणार आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, थोडंसं जाडसर असं मी ते वाटून घेतलेलं आहे. यामध्ये कुठेही मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला कैरी यामध्ये घेता त्यावेळी त्याचा आंबटपणा पाहून त्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मस्त चुरचुरीत अशी फोडणी घालणार आहोत. त्यासाठी येथे मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम करायचं. त्यानंतर यामध्ये एक पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं आहे. कढीपत्त्याची सात ते आठ पानं घालायची आहेत. हिंग एक पाव चमचा घालायचा आहे आणि लाल मिरची ते मी एक घालत आहे. आता ही जी काही फोडणी आहे ती थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवून द्यायची. हवं तर तुम्ही लगेचच जर डाळ कैरी खाणार असाल तर ही गरमागरम तुम्ही फोडणी त्यामध्ये घातली तरी देखील चालते. मी हलकीशी कोमट करून त्यानंतर यामध्ये घालणार आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता या मिश्रणामध्ये थोडंसं ओलं खोबरं, किसलेली कैरी घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि जी आपण फोडणी तयार केलेली होती ती यामध्ये घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखरसुद्धा यामध्ये घालू शकता, म्हणजे एकदम अशी आंबट गोड आणि तिखट अशी चव येते. पण ते आम्हाला आवडत नाही त्यामुळे ते मी वापरलेली नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सध्या बाजारामध्ये कैरी इझिली अवेलेबल आहेत, घरीसुद्धा अवेलेबल असतात. जेवताना कोशिंबीर म्हणून किंवा तोंडी लावण्यासाठी म्हणा, ही डाळ कैरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्ही ही नुसतीसुद्धा खाऊ शकता, खूपच मस्त लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन.